समू झोपला का नाही?
नाही.
का?
पप्पा नाही.
कुठं?
बर्थडे कापायला.
<laughs> बड्डे कापायला नाही, केक कापायला.
केक कापायला.
झोप, मी उठवेन तुला.
नाही.
का?
मला झोपच आहे.
डोळ्यांवर झोप आधी तुझ्या.
मग झोप नाही देत.
बाहेर बघ कसा पाऊस चालू आहे. आवाज येतोय ना तुला?
हा.
पप्पाला म्हणा लवकर या घरी.
पप्पा लवकर या घरी.
<laughs> काय आज?
बर्थडे.
कोणाचा?
पप्पा.
काय म्हणणार तू पप्पाला? हा? काय म्हणणार तू पप्पाला?
काय नाही.
हॅपी बर्थडे पप्पा.
अ,
बारा वाजायला आलेत समूह, बारा वाजले.
केक कुठे?
केक नाही, पप्पाला हॅपी बर्थडे तर कर. हॅपी बर्थडे पप्पा.
हॅपी बर्थडे पप्पा.
लवकर या म्हणा घरी.
लवकर या घरी.
समूला झोप आली. त्याला झोप म्हणते तर झोप ना पण. झोप ना समू.
मग
हम्म? अयो रोशू बाई रोशू, कशी आज होती बघा, कशी आज होती. पप्पाची वाट बघतोय समू. पप्पा काही येईना, समूचे पप्पा काही येईना.
झोपला
Happy birthday.
Thank you. Happy birthday कोण म्हणायचं? Thank you.
Welcome कोण म्हणणार?
हो.
थांबा. थांब ना.
जायला होते मी वर.
थांब समू, टाळ्या वाजू देतात मग करा.
काय वाजू?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sona,
वीस वर्ष करणं आयुष्यातलं.
A Shana.
happy birthday to you.
थांब. समोसा केक बरं काय.
आई पहिली प्रायोरिटी समूह.
हम्म.
छान हो.
मला
थांब थांब.
तुम्हाला केक आहे. वा.
अरे थांब समू, थांब समू,
बाप. Thank you.
समू पप्पा येतात का बघ रे.
हा, तुम्ही दोघं देते.
काय घेतलं काय बाबा? ते किती पडले. वा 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 वा, छान आहे, छान आहे.
नाही अरे त्याचं काढायला लागत होतं.
छान आहे, छान.
गप्पे मला दे ना.
धर.
आ गुड मॉर्निंग.
काय करते आता? अगं माझं काय लुगडं अगं फाटकई.
व्हिडिओ करते. मग चांगलं आहे. <laughs> बराच आहे, निघत नाही.
काय पाणी नाही, हेच काय नाही काय. अगं चिखला सकाळचं बसायचं.
गुड मॉर्निंग. किती छान वातावरण आहे सकाळ सकाळचं. पाऊस झालाय. खरं सांगू का, कधी कधी मला पाऊस आवडत नाही. हे किती चिखल होतोय, लय चिखल होतोय. किती पुसून घ्या बघा, सगळे चिखल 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 होतंय. त्यात शेतकऱ्याचं घर आहे म्हणल्यावर लयच राडा होतोय. चला आता स्वयंपाक करू, लय वेळ झालाय.
मी नावतो.
पारूस आहे तो बाबू. आंघोळ.
आज काय करणार आहे?
हम्म?
आज काय करणार जेवायला?
अयो
अरे मला काय माहिती नाही, आम्हाला माहितीच नाही.
अयो
आम्ही दोघींनी खाल्लं असतं ना,
डायरेक्ट झोपत उठून बिस्किट पुढेच घेऊन आले.
आम्ही दोघींनी खाल्लं असतं ना.
Good morning.
Good morning.
तूच खा. मला भूक लागेल तेव्हा मागते तुझ्या आईकडे, तशी नाही मागत.
मला याच्यात दे, मला नाही दे, दे दे नाही, दे नाही.
दही नाही, दूध. दूधने काय होतं?
दूध नाही आज, दूध नाही आले अजून पावसामुळे.
दाखव ना करून.
Bad boy.
दुधाने काय होतं? स्ट्रॉंग स्ट्रॉंग कसं करतात?
मी टाकलं उठलं.
स्ट्रॉंग कसं करतात?
मम्मी मला रोज दूध प्यायला लागतं,
हो का? मग काय करू?
रातचं बी प्यायचं दूध.
म्हैस घ्या पप्पाला म्हणा म्हैस घ्या.
खरं होय?
हां हां, चॉकलेट बी काकतो.
खरं पिणार का?
पप्पाला म्हणा मग म्हैस घे, दूध प्यायला होईल.
चॉकलेट बी टाकायचं.
खायला आणता आणता दमून त्या.
बिस्किट अक्कल थोडाच दे.
म्हशीला बाई म्हशीची आवड झाली. मग सारी
मला नाही दे ना.
बस ना, तेवढा लय झाला, रोज फेकून देतो.
साऱ्या इतराबांचं झालं घ्या हाऊस.
हां, बांधून दे.
खाली बांध मला बाजूला म्हशी झाली, शेरडांची झाली, गायांची झाली, साऱ्यांची हाऊस झाली.
मी बिस्किट नाही खात रोज, म्हणून खातो.
म्हशी पिळल्याच नाही स्वतः, लय जण पिळाय अजून म्हशी.
बाय.
बाय तू आधी उठले, मी आंघोळ केली, मला डोक्यावर पाणी घ्यायचं होतं म्हणलं नाही नाही ते.
मला पण. हो झालं का?
पाणी होते का?
मी पाणी दे ना.
चपाती देऊ?
दिसत एवढं
बऱ्या ते तर कधी भरलेलं आणि कधी मोकळं होतं तेच कळत नाही.
मग अरे काय करत लय पाणी द्या.
कुठलं होतं तुम्ही?
मग
रामदेवा तसा तुम्ही दुधा चहा ठेवीत आहे. तिकडे बघ कोपऱ्यात.
Happy birthday.
Thank you. कोणत्यात नाही ते.
काय होतं आता? थांब, लगेच नको, तिकडून नको.
नाही, मी आली.
मक्की आणि चटणी.
काय देऊ?
मक्की आणि चटणी.
पातळ मटकी देऊ का सुटकी?
मग पातळ.
चल. माझे घर जाडायचे राहिलेत तरी पण मी चालले तिकडे, समू पोहायला गेलाय म्हणून. हे कसं झाले, किती पाणी साठलंय पहा तिकडे सगळं. इतका पाऊस झालाय ना, खूप पाऊस झालाय. सगळीकडे पाणी पाणी. तिकडून आईने शेळ्या आणल्यात. हम्म पोहोचले आता मी विहिरीवर. बघा सगळीकडे पाणी पाणी झाले. विमान बघा आमच्या इथे किती खालून जाते.
तिथे उभा राहा, तिकडे पाणी जाऊन तिकडे तिकडे तो कुठं जागा उभा राहा.
येत आहे का तुला समू?
त्याच्या पाय उभा राहा पाहिजे तिकडे लोकांना लागत ते.
समू तर दिसा ना.
हा वरून उलटा घेऊन तो मग
हा.
परत टाक ना, मी व्हिडिओ काढते ना तुझा.
नाही.
नाही नाही टाक परत तिथून चढ पायऱ्यांवरून.
नाही.
या इथं इकून ये, या इकून ये. पेट चांगली आहे. शिवायचं पेट
दिलं नाही केलं काय ते?
नाही केलं बारीक आहे नाही
बिडू.
काय नाही तर बेड आहे दोन तीन बेड.
वन टू चला आता टाका याला पण वरून एकदा. अरे खालून वर येत लगेच.
मी काय
ए समू
शांत बसायचं वरून जा इथून ते काय एवढंच आहे.
आहे का?
तू होते आम्हाला मग उतर किती आम्हाला मग
तू तुझ्या मनाने उतर. मग त्याच्याने टाकून
उतर की मग ते काय टाका त्या. तुम्ही इकडं वा, इकडं वा, मग तो जाईल.
जाऊ तर जाऊ तर
चल मी उतरते, चल मी उतरते, चल ये.
जा जा जा.
आवाज बंद कर. हॅलो नाटक करते का रे?
हलव हलवलं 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 हलवलं.
हॅलो हात नाटक करते ह्या आईचं सांगा ती याच्या बाजू एवढं पोर पाहते बारकन त्याला.
जा त्या पायपाला जाऊन धर पळ. जा त्या पायपाला धर पळ.
मग चांगलं हलवते की.
आता वर पाणी हा खाली असं नसतं, आता वर आहे ना.
हॅलो गाईज, तर आता मी रेडी झालेली आहे आणि आम्हाला जायचंय बाहेर. लाईट पण गेली.
I want pizza.
बिना वाजवलं त्याला. चालेल. थांब, तू गेम खेळ. नको.
मम्मी, आता घरी जाऊन केक कापायचा अजून.
हम्म.
हा.
अरे.
मेला नाही.
चला पप्पा.
आता आठ दिवस झाला.
हो काय, कसं काय? हा.
हा, मस्त दिसते, व्यवस्थित सगळं दिसते. हा बदामाचा होता म्हणून हा आणला होता.
हा.
बदामाचा होता म्हणून हा आणला.
नाही, ते कोणता सगळ्यात भारी फ्लेवर कोणता आहे मग?
रस आले.
आई, गाडी देखील का माई?
हा. असं.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
नाही काय.
लाईट संपली म्हणून सांगा, ते लई होती ती चार्जिंग संपली म्हणून सांगा ते.
संपले ते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Happy birthday.
dear papa, happy birthday to you.
पप्पाला चारायचं ना, गंजरी बाय.
थांब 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 थांब. आधी आधी मला चार. थोडंसं घे फक्त, नाही नाही नाही.
काय झालं?
हे खाऊन खाऊन.
धर समू.
हं?
तुला काय? झाला.
हम्म.
तिकडे बघ.
बस समू तू आता.
ऐक ऐक बघ, ऐक बघ, थांब थांब थांब, ऐक बघ, ऐक ऐक बघ.
इकडे बघ ना तू.
बस झालंय, उभा राहा समू फक्त.
माझ्याकडे बघ ना.
खाली. बस.
समू चांगला आला का?
एक सेल्फी काढ बाबा तुला.
भाऊ या ना.
थोडं ते अवतार नाही करत.
कपडे अंगावर माझ्या.
हा या, काय नाही होत त्याला. एक सेल्फी काढ. आता या ना. चला आले मी वेशभूषेत. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे.
हाय बघा, आता मी शर्ट घालतोय.
आणि मी शर्ट बघा कसा घातलेला आहे. थांबा, मी कसा शर्ट घातलेला आहे बघा. <laughs> बघ कसा शर्ट आहे, <laughs> कसा आहे
ए, उंट आहे काय? का उंट आहे?
दाखव तुला, मागून दाखवते कसा आहे बघ मागून. <laughs> आता मी शर्ट घालायला शिकलेलो आहे, आता मी परत काढणार आहे. चला आता आपण करू स्वयंपाक.
बघा आता मी आता आंब
काय स्वयंपाक करायचा समू? आमरस.
आंब चपाती.
आम्ही करणार आहे आमरस. आता बघा शोईच्या घातलाय, कॉलर नीट कर ना. हा तसे घातलं ना समू सोयाचा शर्ट शिकलंय माझं बाळ. आता मी लावणार आहे वरण भात.
म्हणलं काय आता बघ मी कसं करतो दिवा.
आता आम्ही लावतोय
मी दोन मी दोन
दिवा. नीट बस, सरळ बस, मांडी घालून बस, नीट बांध. शुभम करोती
शिवम करुती, आशन करुती, कल्याणम, आरोग्यम,
कल्याणम आरोग्यम हा धनसंपदा
जलसंपा,
शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
चटलोवती बन वियाशायद दीपक ज्योती मनस्तुते.
दिव्या दिव्या दीपकार
दिवा दिवा दीपटकार
कानी कुंडल मोतीहार
कानी कुंड दीप मोती आर.
मोतीहार. नीट नीट हात जोड, नीट हात जोड. दिवा लावला देवापाशी,
दिवा नावा देवा पाशी,
उजेड पडला तुळशीपाशी.
उजे पडला तुझे पाशी.
माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
माझा नमस्कार सगळ्या देवापाशी. मी लावणार आहे, मी लावणार नाही.
मी तुझ्या हाताला हात लावू? हात लावते ना, असं लावतो ना.
तू त्याने दोन लावलं तर मी नाही लावला.
हा शुभ थांब ना, लगेच नाही वेचवायचं असं. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपका कानी कुंडल मोती हा दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशी. ए उजव्या हाताने माझा नमस्कार, ह्या हाताने सर्व देवांपाशी. गुरुर ब्रह्मा म्हण ना, येते ना तुला?
गुरुमंबा गुरु निशु गुरुमंबा नैसो
हे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै.
गुरु निशु गुरु सोळा गुरु नसासा पद्म आ
लावलं इथं आता, इथं लाव. तस्मै श्री गुरुदेव नमः.
काय ना ते ते नाव तू आता
ओम. जा ही तुळशीला लावून ये, पण तुळशीला लाव जा.
दश
ए मांग लागल दर इथं देवबाप्पाचं टीका लाव दर समूह. हे बघा माझा समूह कसा मला घर कामात मदत करतोय. आहे का समूह? हा माझा इकडे चाललाय आमरस. तो ट्रेन कोणता आहे? रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये.
जस्पिन माय
शेंगा बोय कसा झालाय माय रस? कसा झालाय रस? चला आता आमचा रस झालेला आहे बनवून, लय भारी रस बनलेला आहे आता.
आता चपाती.
आता आम्ही बनवणार आहे भेंडी. आधी आधी भेंडी मग चपाती.
ए बिंदी नाही चपाती. ऐ गवार
गवार नाही, गवार नाही भाऊ.
गवार गवार गवार. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
पप्पी
नाही पाहिजे.
आता बाद झालं.
हा नको.
लगेच नको ना.
अ जस्पिन माय.
आज किती किती खायला आहे. हो कसा झाला होता स्वयंपाक?
चांगला झाला.
<laughs> लवकर या. दमले मी, माझे पाय पार दुखायला लागले. झालंय आता सगळं, भांडे राहिलेत आता फक्त. कसं झालंय समूह?
भेंडी.
देऊ का? मी पण जेवायला घेतले, भूक नव्हती मला. तर झोपा तुम्ही. वाजले सव्वा दहा. Good night. Kitchen एक विचारते, कोणाला कोणाला सवय आहे असं सगळं किचन स्वच्छ करून मग जेवायचं? पण मी नाही आहे तशी. मी आधी गरम गरम खाऊन घेते आणि मग जेवते. पण आज मला भूक नव्हती. Good night.